नमस्कार मंडळी, राज्याच्या राजकारणात सध्या प्रत्येक दिवस हे वेगळं वळण घेत आहे. आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे अधिवेशनामध्ये विरोधक असो किंवा सत्ताधारी असो प्रत्येक जण एकमेकांवरती टीका करतायत. त्यात सध्या महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे हिंदी सक्तीचा. हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर आता ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. तसंच काही दिवसांपूर्वी भरत गोगावले यांनी नारायण राणे यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं, त्यामुळे हा जो पूर्ण आठवडा आहे तो राजकीय दृष्ट्या मनोरंजक ठरलाय. अशातच भरत गोगावले यांच्या वक्तव्यामुळे असो किंवा ठाकरे बंधूंवर केलेल्या टिप्पण्यांमुळे असो, नारायण राणे हे चर्चेत आले. शिवसेनेपासून भाजपपर्यंतचा नारायण राणेंचा प्रवास नेहमीच वादग्रस्त राहिलाय. आता अलीकडे शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी राणेंवर थेट आरोप करत एक धक्कादायक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की नारायण राणे एवढ्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, त्यांनी अंगावर घेतलं, मारामारी केली, मर्डर केला, ते वेगळं सांगण्याची गरज नाही असं गोगावले म्हणाले होते. आणि विशेष म्हणजे हे विधान करत असताना समोर खुद्द त्यांचे पुत्र आमदार निलेश राणे हे सुद्धा उपस्थित होते. गोगावले यांनी त्यानंतर नारायण राणेंची माफी मागितली. नितेश राणे यांनी देखील त्यांना परखड प्रत्युत्तर दिलं. पण एका बाजूला भरत गोगावले यांचं हे वक्तव्य आणि दुसऱ्या बाजूला दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा. हिंदी सक्ती विरोधात उभं राहत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र विजयी मेळावा घेणार आहेत. पाच जुलैला होणाऱ्या या मेळाव्यात उद्धव आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. त्यामुळे जुन्या शिवसेनेच्या पुनरुज्जीवनाच्या चर्चा पुन्हा रंगू लागल्या आहेत. या पार्श्वभूमीवर नारायण राणेंनी आपली भूमिका पुन्हा ठामपणे मांडली. उद्धव ठाकरे यांच्यात राज ठाकरेंना परत घेण्याची धमक नाही, कारण जर राज ठाकरे पुन्हा शिवसेनेत आले तर उद्धव ठाकरेंचं अस्तित्वच धोक्यात येईल असं म्हणत राणेंनी ठाकरेंवर टीका केली. शिवाय राज ठाकरे यांना पक्षातून बाहेर जाण्यास भाग पाडणारे उद्धव ठाकरेच होते, आता त्यांच्यावरच प्रेम दाखवणं हे दुटप्पीपणाचं लक्षण आहे असंही त्यांनी म्हटलं. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत जो बूंद से गया वो हौद से नहीं आता अशी खोचक टिप्पणीही केली. या टीकेला ठाकरे गटातून उत्तर देत भास्कर जाधव यांनी राणेंवर हल्लाबोल केला. भास्कर जाधव यावेळी काय म्हणाले होते ते आपण पाहूया.
नारायण राणे, मग इतरांची काळजी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात? तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवाच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणांना इशारा का दिला? त्याचं उत्तर द्या. खरं तर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली याच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलंय की मला प्रश्न विचारू नका, कारण यांची चोच ही नेहमी नरकात.
परवांच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वॉचमन सारखा पोरगा दिसतो ना, नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा, त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली? आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीसाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नरकातच बुडालेली आहे, अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका.
यावेळी भास्कर जाधवांची टीकेची धार अधिक तीव्र होत गेली. हे सर्व सुरू असतानाच नारायण राणे यांनी पुन्हा एकदा विधान भवनाच्या पायऱ्यांवरून माध्यमांना प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना पक्षात स्थान कधीच देणार नाहीत, कारण ते दिलं तर त्यांचं अस्तित्वच उरणार नाही. नारायण राणे नेमकं काय म्हणाले होते ते आपण पाहूया.
राजनी शिवसेनेत यावं का यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार, काय स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं, याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची, यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे.
राणेंच्या मते बाळासाहेबांनी चाळीस वर्षात जी शिवसेना उभी केली ती उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षात संपवली. मराठी अस्मितेचं नाव घेणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या घरातील मुलगाही स्कॉटिश इंग्रजी शाळेत शिकतो असंही ते म्हणाले. मराठी माणसाची अवस्था इतकी वाईट झाली आहे की मुंबईत आज केवळ अठरा टक्के मराठी उरलेत. एकोणीसशे साठ मध्ये हे प्रमाण साठ टक्के होतं, त्याला जबाबदार कोण असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, नारायण राणे, ठाकरे गट, शिंदे गट आणि मनसे यांच्यातलं राजकीय गणित अजूनही गुंतागुंतीचं आहे. शब्दांच्या फेऱ्या सुरू आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या लाटांमध्ये एकमेकांना डावा ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण या सगळ्यात जनतेला काय मिळणार आणि खरी शिवसेना, खरी मराठी अस्मिता नक्की कोण सांभाळणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.